S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषदेचे नियोजन ठरविण्यासाठी मुंबईला बैठक. सविस्तर वृत्त असे. रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा Republican Party of India Athawale गटाचे सर्वेसर्वा नामदार रामदास आठवले यांच्या मुंबई येथील कार्यालयावर उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे आणि नामदार आठवले यांची येणाऱ्या दोन मार्च रोजी बौद्ध धम्म परिषदेचे जे आयोजन केले आहे त्या अनुषंगाने बैठकीचे नियोजन करण्यात आले होते. या प्रसंगी भारत देशातील व महाराष्ट्र राज्यातील प्रमुख मंत्र्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रित देखील करण्यात आले. विशेष बाब म्हणजे या प्रसंगी बौद्ध धम्मगुरू दलाई लामा यांना देखील निमंत्रण पाठवण्यात आले. दलाई लामा यांनी हे निमंत्रण स्वीकारले असून त्यांचा होकार येणे बाकी आहे. तसेच दहा ते पंधरा देशातील बौद्ध धम्मगुरूंना देखील निमंत्रण देण्यात आले आहे. सदर महत्त्वपूर्ण बैठकीचे औचित्य साधत सालाबादाप्रमाणे यावेळी पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे व दानशूर दीपक नानाजी लोंढे यांनी तयार केलेल्या धम्मभूषण दिनदर्शिकेचे प्रकाशनसुद्धा यावेळी नामदार आठवले यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, पी एल ग्रुप संस्थापक भूषण लोंढे, महाराष्ट्र सचिव डॉक्टर संतोष कटारे, उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष शशिकांत पाटील, उमेश रोकडे, निलेश जोशी, विकी गायकवाड, बाळासाहेब सोळसे, हिम्मत जगताप, संदीप गांगुर्डे, बबलू लोंढे, ज्वाला प्रसाद यांसह पी एल ग्रुप महाराष्ट्र सदस्य आणि Republican Party of India Athawale गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी सर्व कागदपत्रांची पूर्तता ही रिपाई पदाधिकारी बाळासाहेब सोळसे यांनी केली. या कार्यक्रमासंदर्भात अधिक माहिती देत रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
नुकतंच आम्ही हुतात्मा कान्हेरी मैदान, गोल्फ क्लब नाशिक याचा भरणा भरला आहे. जागतिक दर्जाचे शिल्पकार विजयजे विजयजी बोरुडे साहेब यांना बोलवलं. अनेक इव्हेंट करणारे मंडप डेकोरेशनवाले चितूभाऊ यांना पण बोलवलं आणि आज मात्र नामदार रामदासजी आठवले साहेबांसमोर सर्व जी जी तयारी, पूर्वतयारी केली त्याचा गोषवारा मांडण्यात आला. स्टेज मांडवापासून तर तथागताच्या पंचवीस फुटाच्या मूर्तीपर्यंत जागतिक बौद्ध धम्म गुरु दलाई लामाच्या निमंत्रण देण्यापासून तर दहा बारा देशातील बौद्ध भिक्खू महाथेरो यांना निमंत्रित करण्यापर्यंत, देशातील मंत्री तर राज्यातील मंत्रिमंडळाच्या व्यतिरिक्त सर्व प्रमुख अतिथी धम्म उपासक उपासकांना निमंत्रण देण्यापर्यंत हा सर्व गोषवारा आज इतिवृत्त मांडला आहे. अनेक पद्धतीच्या बैठका, वेगवेगळ्या समित्या निर्माण करण्यात येणार आहेत. म्हणजे भोजन समितीपासून तर वाहतूक समितीपासून तर स्वागत समितीपर्यंत, संयोजन समिती, अशा समित्याची यंत्रणा करणारे बरोबरच हा ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषदेचा हा जो सोहळा आहे हा धार्मिक आणि मार्मिक कसा होईल याचं सूक्ष्म नियोजन सुरू आहे. महाथेरूंचं ज्येष्ठ तज्ज्ञाचं मार्गदर्शन घेऊन हा यशस्वी करण्याकडे आम्ही गतिमान पद्धतीने वाटचाल करतोय. अनेकांच्या सूचनाचं पालनसुद्धा आपण करणार आहोत. हा ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद व धम्माची जाहीर सभा हा सर्व पक्षविरहित आहे. धम्म कार्याला जे अनेकांनी जे वाहून घेतलंय त्यांचा सुद्धा सक्रिय सहभाग आपण यामध्ये नोंदवतोय. या सर्व धम्म कार्याला, सत्कार्याला आपल्या सक्रिय सहभागाची व अनमोल मदतीची सुद्धा अपेक्षा आहे. सर्व इत्यंभूत माहिती यात प्रसारित करण्याबरोबरच वेगवेगळं आयोजन संयोजन करण्यात येणार आहे. ह्या कार्यक्रमाला प्रबोधन करण्यासाठी सुद्धा महाराष्ट्रातले ख्यातनाम कलाकारांचा वृंद सुद्धा आपण बोलवतोय. अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं अनेकांचे सहकार्य आणि मदत घेऊन हा सोहळा संपन्न करण्यासाठी जी तारीख आम्ही नेमली ना, ती तारीखसुद्धा ऐतिहासिक आहे. तो सुवर्ण क्षण आहे. दोन मार्च श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रहाचा हा सुवर्ण क्षण आहे. आपण सुद्धा आपल्या सहकार्याची आणि सहभागाची निश्चितपणे अपेक्षा आम्ही करतोय. आपण सुद्धा सामील व्हा असं विनम्र आव्हान आम्ही करतोय. जरी केंद्रीय मंत्री नामदार आठवले साहेब माझ्या मागं जरी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा शिक्का असला तरी पण हा धम्म आणि राजकारण ह्या नाण्याच्या दोन बाजू आहेत. चलो बुद्ध की ओर आम्ही ही घोषणा केली. युद्धनौको बुद्ध हवे हे विज्ञान आम्ही स्वीकारले आणि या विज्ञानवादी ह्या ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषदेत आपण सुद्धा सामील व्हा असे अपेक्षा करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय संविधान.
S P N न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील डांगळे.